नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आपण पाहतोय आषाढी एकादशी विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाचं धिरडं आणि यासाठी आपल्याला साबुदाणा, भगर म्हणजेच वरई आणि राजगिरा हे काही भाजावं लागत नाही आणि भिजवावं सुद्धा लागत नाही. शिवाय सोडा, इनो, दही, ताक या कशाचाही वापर न करता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळीसारखं धिरडं तयार होतं, ते सुद्धा अगदी इन्स्टंट. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पटकन तयार होणारं चमचमीत मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचं धिरडं. उपवासाचं धिरडं करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 कप वरई म्हणजे भगर घ्यायची आहे आणि पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरवर न भाजताच बारीक करायचे आहेत. मी इथे कपाचं प्रमाण घेतले, तुम्ही वाटी, ग्लास किंवा कोणतं एखादं पातेलं वापरू शकता. कोणतंही भांडं वापराल ना तर एक भांडं भगर म्हणजेच वरई आणि त्याच्या पाव भांडं साबुदाणा घ्यायचा आहे. आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला बारीक तर करायचे आहेत, परंतु अगदी फाईन पावडर करायची नाही आहे, थोडेसे खरखरीत राहिले तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, मिक्सरवर आपण बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ती एका बोलमध्ये काढायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट आणि 1 चमचा उपवासाचं सैंधव मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही उपवासाला काळी मिरी खात नसाल तर त्याऐवजी तिखट लाल मिरची पावडर किंवा तिखट हिरवी मिरची पावडर वापरू शकता. आपलं उपवासाचं इन्स्टंट प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे प्रीमिक्स आता आपल्याला एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. यापासून आपण धिरडे तर बनवूच शकतो, परंतु डोसा, उत्तप्पा, आंबोळी यासारखे इतरही उपवासाचे पदार्थ आपण या प्रीमिक्सपासून वाटेल तेव्हा तयार करू शकतो. आहे की नाही करायला एकदम सोपं, ना भाजायचं ना भिजवायचं ना वाटायचं. एकदा का करून ठेवलं की मनात येईल तेव्हा आपण या प्रीमिक्सपासून वाटेल तेव्हा उपवासाचा कोणताही पदार्थ बनवू शकतो. चला तर मग तयार केलेल्या उपवासाच्या प्रीमिक्सपासून आपण झटकन पौष्टिक असं धिरडं तयार करूया. त्यासाठी आपण तयार केलेल्या प्रीमिक्समधून आपल्याला 1 वाटी प्रीमिक्स घ्यायचं आहे. अर्थात तुम्हाला किती जणांसाठी हे धिरडं करायचं आहे त्या प्रमाणात प्रीमिक्स घ्यावं लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धवट कुटलेले 1 चमचा जिरे, चवीप्रमाणे सैंधव मीठ, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 2 तिखट हिरव्या मिरच्यांचा ठेचा, अर्धा इंच बारीक किसलेलं आलं, 1 उकडून किसून घेतलेला बटाटा आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. बटाट्यामुळे धिरडं चविष्ट तर होतंच, शिवाय पोट देखील दीर्घकाळ भरलेलं राहतं. आणि तुम्हाला कोथिंबीर चालत नसेल तर कोथिंबीर नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आणि बटाटा उकळूनच घ्यायला हवा असं काही नाही, तुम्ही बटाट्याची साल काढून तो बारीक किसणीनं किसून घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये हळूहळू पाणी घालायचे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करायला सुरुवात करायची आहे. भगर आणि साबुदाणा बऱ्यापैकी पाणी शोषून घेतात. आपण सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलं होतं, ते सगळं पाणी यांनी शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करायचे आहेत.
हे पहा, पूर्ण अर्धी वाटी पाणीसुद्धा शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायला सुरुवात करायची आहे. एवढं सगळं मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला जवळजवळ 2 वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे. म्हणजे 1 वाटी प्रीमिक्ससाठी 2 वाट्या पाणी म्हणजे दुप्पट पाणी आपल्याला लागलं आहे. हे सगळं मिश्रण चमच्यानं मिक्स करण्यापेक्षा तुम्ही जर मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घातलं आणि अगदी 10-12 सेकंद फिरवून घेतलं ना, तर अगदी सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण मुरण्यासाठी आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण भिजायला ठेवून 15 मिनिटं झाली आहेत. मिश्रणावरचं झाकण काढायचं आहे. आता हे मिश्रण मी तुम्हाला चमच्यानं खाली सोडून दाखवतो. मिश्रण खाली सोडल्यानंतर ते तुटता कामा नये, म्हणजे त्याची ड्रॉप कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची नाही आहे, तर धारदार म्हणजे लाईन कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. एकंदरीत डोशाचं मिश्रण कसं असतं अगदी तसंच. मिश्रण तयार होईपर्यंत मी गॅसवर मंद आचेवर बिड्याचा तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा गरम झाला आहे, त्याला तेलही लावून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला या तव्यावर धिरडी घालायला सुरुवात करायची आहे. हे पहा, पळीच्या साहाय्यानं 2 पळ्या मिश्रण आपल्याला या तव्यावर घालायचं आहे आणि हळूवारपणे, अगदी हळूवारपणे ते पसरवायचे. तुम्हाला धिरडं किती पातळ किंवा किती जाड हवं आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. आता तव्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं दरदरून वाफ काढली ना, तर आपलं धिरडं व्यवस्थित पचलं जाईल, व्यवस्थित शिजेल आणि मग उलटलं जाईल. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे धिरडं आपल्याला उलट करून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण नॉनस्टिकचा तवा वापरलेला नाही आहे, तेल तूप काही सोडलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपलं धिरडं कसं न तुटता अगदी सहजपणे उलटलं गेलं आहे. आणि सोडा, इनो, दही, ताक काहीही न वापरता जाई तर पहा किती मस्त सुटली आहे. मला याला धिरडं म्हणावंसंच वाटत नाही आहे, आंबोळीच म्हणावंसं वाटतंय. धिरडं उलट करून झाल्यानंतर मध्यम आचेवरच आपल्याला याला 2 मिनिट उलटण्याच्या साहाय्यानं सगळ्या बाजूनी हळूहळू अगदी हलक्या हातानं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित शेकलं जाईल. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे धिरडं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथून पुढील सगळी धिरडी आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायची आहेत. पाहिलं ना तुम्ही, आपण वारंवार तेल तूप काही न लावता सुद्धा आपली धिरडी कशी पटकन उलटली जात आहेत, अजिबात चिकटत नाहीये. तरीसुद्धा तुम्हाला शेंगदाणा तेल, साजूक तूप, लोणी लावावं असं वाटत असेल ना, तर तुम्ही लावू शकता. आणि जर तुम्ही नॉनस्टिक तवा वापरणार असाल ना, मग तर काहीच लावण्याची गरज नाहीये. परंतु तेल, तूप, लोणी यांचा वापर केल्यानं पदार्थ चटचटीत चमचमीत होतो हे खरं. या धिरड्याला पडलेल्या जाळीपासून एव्हाना तुम्हाला हे लक्षात आलंच असेल की या प्रीमिक्सपासून आपण डोसे, उत्तप्पा, इडली, आंबोळी, अगदी आप्पेसुद्धा बनवू शकतो. आपण 1 वाटी प्रीमिक्स वापरलं होतं, तेवढ्या प्रीमिक्सपासून या आकाराची म्हणजे मध्यम आकाराची 4 धिरडी तयार झाली आहेत. म्हणजे हा नाश्ता 2 जणांसाठी अगदी पुरेसा आहे. आपली उपवासाची धिरडी तयार झालेली आहेत. तुम्ही याला आंबोळी, उत्तप्पे काही म्हणू शकता. यामध्ये आपण काळी मिरी, जिरे, शेंगदाणे, तिखट हिरवी मिरची, कोथिंबीर असे सगळे चविष्ट जिन्नस वापरलेत, त्यामुळे ही धिरडी तशीच खायला सुद्धा खूप छान लागतात.
परंतु तुम्ही तुमच्या आवडत्या एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर, उपवासाच्या लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा काकडीच्या कोशिंबिरीबरोबर तुम्ही यांचा आस्वाद घेऊ शकता. याआधी आपण उपवासाची कचोरी म्हणजे उपवासाच्या पॅटीसची देखील रेसिपी पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा येणाऱ्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे उपवासाचं प्रीमिक्स एकदाच तयार करून ठेवा व त्यापासून डोसे, इडली, उत्तप्पे, आंबोळी, आप्पे आणि यासारखे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ तयार करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.